महाभारतातील मामा आपल्या भाच्यांचे शत्रू होते काय? किमान ज्या चार मामासंबंधी मी इथं बोलत आहे त्या मामांनी तरी आपल्या भाच्यांचे हितसंबंध सुरक्षित राखण्यापेक्षा स्वतःचेच हेतू, स्वतःचे उद्देश, स्वतःच्या योजना आणि स्वतःचीच ध्येय धोरणं राबवण्याकडं त्यांनी अधिक लक्ष दिलेलं दिसतं आणि त्यासाठीच त्यांनी प्रयत्न केलेले दिसतात. अर्थात असं एकांगीपणे, एकमुखानं, सामुदायिकपणे या सर्वच मामासंबंधी एकांगी असं विधान करता येणार नाही, कारण या प्रत्येक मामाभाच्याचे संबंध महाभारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे चित्रित करण्यात आलेले आहेत. श्रीकृष्णाला युद्ध जिंकणं त्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. कंसाच्या दृष्टीनं त्याचे स्वतःचे प्राण वाचवणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि शकुनीच्या दृष्टीनं नेमकं काय करायचं होतं, त्याला नेमकं काय करायचं होतं? त्याला कुरुवंशाचा नाश करायचा होता की दुर्योधनाला हस्तिनापूरचं सिंहासन मिळवून द्यायचं होतं? अगदी निष्कंटकपणे पांडवांचा अडथळा दूर करून, पांडवांचा समूळ नायनाट करून, अगदी त्याला निष्कंटकपणे, अगदी त्याच्या इच्छेप्रमाणे त्याला हस्तिनापूरचं दुर्योधनाला राज्य मिळवून द्यायचं होतं. नेमकं काय करायचं होतं त्याला? आणि शल्याचं काय? त्याला कौरव विजयी व्हावेत युद्धामध्ये असं वाटत होतं की kurukshetra युद्धामध्ये पांडवांचा विजय व्हावा असं त्याला वाटत होतं? त्याचा स्वतःचे त्याचे भाचे नकुल आणि सहदेव हे तर पाच पांडव कुटुंबियांचा भाग होते. पण shalya तर kurukshetra युद्धामध्ये कौरवांच्या बाजूनं लढला आणि त्यानं कौरव सेनेचं सेनापती पद सुद्धा आपल्या हातामध्ये घेतलं आणि तो कौरव सेनेचा सेनापती सुद्धा झाला. म्हणजे नेमकं त्याला काय करायचं होतं? असे हे चार मामा आणि त्यांचे भाचे यांच्या या चार कथा. यातील पहिली कथा ही कंसासंबंधी आहे. कंसासंबंधी फारसं काही बोलण्याची गरजच नाही, कारण कंसासंबंधी आणि कृष्णासंबंधी लोकांना, बहुतेक लोकांना पुष्कळ माहिती असते. कंसानं श्रीकृष्णाचा वध करण्यासाठी सतत प्रयत्न केले. अगदी श्रीकृष्णाला त्याच्या जन्मापासून श्रीकृष्णाचा वध करण्यासाठी त्यानं प्रयत्न सतत आयुष्यभर प्रयत्न केले. अगदी श्रीकृष्णाकडून स्वतःचा वध होईपर्यंत kans श्रीकृष्णाचा वध करण्याचा प्रयत्न करत राहिला. त्यामध्ये तो अयशस्वी झाला.
पण तो प्रयत्न मात्र करत राहिला. आणि त्याचं कारण काय होतं तर एक भविष्यवाणी. या भविष्यवाणीनं कंसाला असं सांगितलेलं होतं, त्याला इशारा दिलेला होता की देवकीचा आठवा पुत्र हा त्याच्या वधासाठी कारणीभूत ठरेल, त्याचा वध करेल. आणि या भविष्यवाणीवर विश्वास ठेवून कंसानं देवकीचा पती वसुदेव आणि देवकी या दोघांनाही बंदीशाळेमध्ये कैद करून ठेवलं. कंसानं या दोघांनाही बंदीशाळेमध्ये कैद करून ठेवण्याचं कारण असं की त्यांच्या मुलांना जन्मतःच त्यांचा वध करता यावा, म्हणजे संकट आपोआपच टळून जाईल आणि भविष्यवाणी खोटी ठरेल. देवकी ही कंसाची अत्यंत प्रिय अशी बहीण होती. ती त्याची सख्खी बहीण नव्हती, चुलत बहीण होती, पण ती त्याला अत्यंत प्रिय अशी बहीण होती. पण स्वतःच्या प्राणापेक्षा अधिक प्रिय असं काहीच असू शकत नाही. आपण म्हणतो खरं की प्राणापेक्षाही अधिक प्रिय, पण ते केवळ अलंकारिक शब्द असतात. प्राणापेक्षाही अधिक प्रिय असं काहीच नसतं. आणि त्यामुळंच कंसानं स्वतःचे प्राण वाचवावेत म्हणून देवकी आणि वसुदेव या दोघांनाही कैद करून ठेवलं. आणि त्यांचे 7 बालकं, 7 अपत्य त्यानं जन्मतःच मारून सुद्धा टाकली. पण आठवा shrikrishna हा अत्यंत विलक्षणरित्या, चमत्कारिक रित्या आणि अनाकलनीयपणे त्याच्या हातून सुटला, त्याची सुटका झाली. श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर मथुरेमध्ये बंदीशाळेमध्ये त्याला वसुदेवानं सुरक्षितपणे यमुना पार करून गोकुळामध्ये पोहोचवलं. आणि तिथून पुढं shrikrishna गोकुळामध्येच नंद यशोदा यांच्या घरी वाढला. आता श्रीकृष्णाचा हा जो मथुरेमधून गोकुळामध्ये प्रवास झाला आणि त्याची सुटका झाली, ती कशी झाली ही अत्यंत अनाकलनीय अशी कथा आहे, पण त्यावर आपणाला श्रद्धापूर्वक विश्वास ठेवावा लागेल. आणि मग shrikrishna गोकुळामध्ये वाढला. गोकुळामध्ये तो वाढत असताना तिथंसुद्धा त्याला मारण्याचा कंसानं अनेक वेळा प्रयत्न केला. त्याला मारण्यासाठी त्यानं आपल्या कडून होता येईल तेवढे सगळे प्रयत्न केले. त्यानं पूतना नावाच्या राक्षसणीला श्रीकृष्णाचा वध करण्यासाठी पाठवलं, नंतर शकटासुराला पाठवलं, अघासुराला पाठवलं, बक नावाच्या राक्षसी पक्षी रूप अशा राक्षसाला पाठवलं. आणि अशा प्रकारे श्रीकृष्णाला गोकुळामध्ये मारून टाकण्याचा कंसानं प्रयत्न केला, पण त्यामध्येही तो अयशस्वी झाला. आणि मग शेवटी श्रीकृष्णाला मल्ल युद्ध खेळण्यासाठी त्यानं मथुरेला येण्याचं निमंत्रण दिलं. हेतू हा की मुष्टिक आणि चारुण ह्या अत्यंत बलवान अशा मल्लांशी युद्ध करण्यामध्ये ते मल्ल श्रीकृष्णाचा अंत करतील, त्याचा वध करतील अशी कंसाची अपेक्षा होती. पण shrikrishna मथुरेला गेला, त्यानं मल्लयुद्धसुद्धा केलं, मुष्टिक आणि चारुण या दोघांचाही त्यानं पराभव केला, त्यांचा अंतही केला आणि नंतर कंसाचाही अंत केला, कंसाचा वध केला. आणि नंतर देवकी आणि वसुदेव या आपल्या मातापित्यांची कैदेमधून सुटका केली. उग्रसेनाला परत मथुरेच्या सिंहासनावर त्यानं अभिषेक करून त्याच्याकडं राज्य सोपवलं. आणि अशा प्रकारे श्रीकृष्णानं कंसाचा वध केला. पण कंस मात्र श्रीकृष्णाची वैरभावनेनंच वागत राहिला. आणि त्याचं कारण काय होतं, तर त्याला स्वतःचे प्राण वाचवायचे होते. म्हणजे कंस तरी आपल्या या भाच्याशी वैरत्वानंच वागलेला दिसतो. आता महाभारतामधील दुसरा मामा, हा मामाही प्रसिद्ध आहे, shakuni मामा. शकुनीचा छळ, shakuni आणि त्याचे कुटुंबीय यांचा छळ भीष्मानी केलेला होता असं एक कथानक सांगतं. आणि ते जर आपण मान्य केलं तर शकुनीनं कौरववंशाचा, कुरुवंशाचा नाश करण्याचा मनोमन निर्धार केलेला होता, अशी ही एक कथा आहे. पण shakuni हा gandhari चा भाऊ जेव्हा हस्तिनापुरामध्ये राजवाड्यामध्ये राहिला त्यावेळी त्यानं duryodhan आला मात्र सतत मदत केलेली दिसते. duryodhan आला राज्य मिळावं आणि ते पांडवांच्या अडथळ्याशिवाय हस्तिनापूरचं राज्य मिळावं यासाठी duryodhan आला तो सतत मदत करत राहिला. त्यानं duryodhan आला अनेक कटकारस्थानं रचण्यास मदत केली. पांडवांचा लाक्षागृहामध्ये अंत करण्याचा शकुनीनं duryodhan आला सल्ला दिला आणि त्याप्रमाणे त्यानं कट रचला सुद्धा, पण पांडव त्यामधून वाचले. त्यानंतर द्यूत सभेमध्ये शकुनीच्या द्यूत कौशल्याच्या जोरावरच पांडवांचं संपूर्ण राज्य, इंद्रप्रस्थाचं राज्य duryodhan आला मिळालं आणि त्यानं ते द्यूतामध्ये जिंकून घेतलं आणि पांडवांना वनवास आणि अज्ञातवास स्वीकार करावा यांचा स्वीकार करावा लागला. म्हणजे दुर्योधनाला हस्तिनापूरचं सिंहासन निष्कंटकपणे मिळवून देण्यासाठी shakuni सतत प्रयत्न करत राहिला. पण ह्या सगळ्या त्याच्या प्रयत्नांचं फलित मात्र शेवटी दुर्योधनाच्या अंगलटच आलेलं दिसतं. कारण kurukshetra युद्धामध्ये दुर्योधनाचा पराभव झाला आणि संपूर्ण कुरुवंशाचा नाश सुद्धा झाला. म्हणजे शकुनीनं एका परीनं आपला पूर्वीचा निर्धार, म्हणजे जो निर्धार त्यानं कुरुवंशाचा नाश करण्यासाठी केलेला होता तो निर्धारच दुर्योधनाला मदत करण्याच्या आविर्भावामध्ये आणि तशा प्रकारची त्यानं जी कटकारस्थानं रचली त्यामधून निष्पन्न हेच झालं की कुरुवंशाचा नाश झाला, दुर्योधनाचाही भीमाकडून अंत झाला, वध झाला आणि शकुनीचा सुद्धा सहदेवाकडून वध झाला. तो कौरवांच्याकडून लढला ही गोष्ट खरी, पण त्याचा स्वतःचाही अंत झाला आणि कुरुवंशाचाही अंत झाला आणि दुर्योधनाला काही त्याला सिंहासन हस्तिनापूरचं मिळवून देता आलं नाही. म्हणजे एका परीनं ही एक दुर्दैवी घटना म्हणावी लागेल की त्याला दुर्योधनाला त्याच्या इच्छेप्रमाणे आणि स्वतःच्याही इच्छेप्रमाणे जर मान्य केलं तर हस्तिनापूरचं सिंहासन काही मिळवून देता आलं नाही. म्हणजे एका परीने तो दुर्योधनाशी शत्रुत्वानच वागलेला दिसतो. आता यामध्ये राहिले तिसरे मामा, ते shalya मामा. shalya हा माद्रीचा भाऊ, मद्रदेशीचा राजा आणि नकुल सहदेव यांचा सख्खा मामा. तो पांडवांचा सावत्र मामा आणि तसं पाहिलं तर कौरवांचाही तो मामाच, थोडा दूरच्या नात्यानं का होईना पण तो कौरवांचाही मामाच. आणि ज्यावेळी kurukshetra युद्ध सुरू होणार त्यावेळी दुर्योधनाच्या शब्दजालामध्ये फसून असेल किंवा दुर्योधनानं केलेल्या त्याच्या व्यवस्था आणि स्वागत यामुळं असेल, तो युद्ध करण्यासाठी तयार झाला तो कौरवांच्या बाजूने, आपल्या सख्या नकुल सहदेव या भाच्यांच्या बाजूने युद्ध करण्याऐवजी त्यानं युद्ध केलं ते कौरवांच्या बाजूने. पण या कौरवांशी युद्ध असं करण्यामध्येही त्यानं कौरवांच्या पराभवाचाच पाया रचला असं एका परीनं म्हणता येईल. कारण ज्यावेळी कर्णानं शल्याला आपला सारथी म्हणून निवडलं त्यावेळी कर्णाचा तेजभंग करण्याचं काम, त्याला अपमानित करून त्याला युद्धामध्ये अर्जुनाशी युद्ध होत असताना त्याचा तेजभंग करण्याचं काम शल्यानं केलं.
आणि अर्थात कर्णाचा जो अंतिम पराभव झाला, अर्जुनाकडून तो मारला गेला, ते काही फक्त shalya नं त्याचा तेजोभंग केला, अपमान केला म्हणून नव्हे, त्याची इतरही अनेक कारणं होती. मुळातच श्रीकृष्णानं त्याला कर्णाचं त्याचं स्वतःचं जन्मरहस्य उघडं करून त्याचा तेजोभंग केलेला होता. kunti नंही कर्णाला त्याचं जन्मरहस्य सांगितलेलं होतं आणि त्याचा तेजोभंग केलेलाच होता. शिवाय kunti नं तर कर्णाकडं याचना केलेली होती की आपले 5 पुत्र कर्णानं जिवंत ठेवावे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कर्णाचा पराभव जवळजवळ निश्चित झालेला होता, ठरलेला होता. पण प्रत्यक्ष रणांगणावर सारथ्यानं आपल्या रथीला प्रोत्साहन देण्याऐवजी त्याचा अपमान करून त्याचा तेजभंग केला. हे तात्कालिक कारण म्हणता येईल. जन्मभर अपमान सहन केले कर्णानं आणि प्रत्यक्ष रणभूमीवरही सारथीसुद्धा प्रोत्साहन युद्ध करण्यासाठी देण्याऐवजी त्याला अपमानास्पदच बोलत राहिला. आणि मग त्यामुळंच असं नव्हे, पण कर्ण अर्जुनाकडून मारला गेला. आणि मग shalya नं एका परीनं कौरवांची मदत करण्याऐवजी इथं पांडवांचीच मदत केलेली दिसते. आणि त्यानंतर shalya सुद्धा कौरव सेनेचा सेनापती झाला. आणि तो सेनापती झाल्यानंतर त्याचा वध युधिष्ठिराकडून झाला. पण आता shalya नं नेमकं आपल्या भाच्यांचं भलं केलं, पण कुठल्या भाच्यांचं? तसा पाहिला तर कर्ण हा सुद्धा त्याचा भाचाच, पण shalya नं नेमकं कुठल्या भाच्यांचं, आपल्या सख्ख्या भाच्यांचं त्यानं कल्याण केलं असं एका परीनं म्हणता येऊ शकतं. आता राहिला तो शेवटचा मामा, हा युगंधर shrikrishna. shrikrishna हा abhimanyu चा मामा. आणि ज्या श्रीकृष्णानं abhimanyu च्या वधाचा सूड घेण्यासाठी अर्जुनाला मदत केली, सूर्य झाकोळून टाकून आणि नंतर पुन्हा त्याला प्रकट व्हायला लावून त्यानं अर्जुनाकडून जयद्रथाचा अंत घडवून आणला. ज्या श्रीकृष्णानं abhimanyu नं जेव्हा ashwathama नं उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडून उत्तरेच्या गर्भातील जन्म न झालेल्या अर्भकाचा अंत केलेला होता, त्याला मारून टाकलेलं होतं, त्या अर्भकाला श्रीकृष्णानं जीवनदान दिलं आणि तो परीक्षित म्हणजे गर्भामध्येच मृत पावलेल्या अर्भकाला जीवनदान देण्याची शक्ती असणारा shrikrishna. आणि जयद्रथाचा वध व्हावा म्हणून सूर्याला सुद्धा झाकून टाकण्याचं आणि प्रकट व्हायला लावण्याचं सामर्थ्य असणारा भगवान shrikrishna. त्या श्रीकृष्णानं abhimanyu ला मात्र chakravyuh आमधून सुरक्षित वाचवण्याचं काम केलं नाही, त्याला त्याचा वध chakravyuh आमध्ये होऊ दिला. आता याची कारणं दोन सांगितली जातात. एक कारण असं की abhimanyu हा चंद्राचा पुत्र, वर्षा नावाचा पुत्र, आणि जेव्हा mahabharat काळी सर्वच देवता आपापले अंश पृथ्वीलोकी जन्म घेण्यासाठी पाठवत होते तेव्हा चंद्रानं आपल्या पुत्राला सुद्धा पृथ्वीलोकी जन्म घेण्यासाठी पाठवलं. पण त्यानं अट अशी घातली <coughs> की आपला पुत्र 16 वर्षामध्येच आपल्याकडं परत आला पाहिजे, कारण तो आपणाला अत्यंत प्रिय आहे. आणि या अटीचा स्वीकार केल्यामुळं भगवान श्रीकृष्णाने अभिमन्यूचा वध chakravyuh आमध्ये होऊ दिला, कारण त्यावेळी तो 16 वर्षाचा झालेला होता, अशी एक कथा सांगितली जाते. पण ही पौराणिक कथा जर आपण स्वीकारायची नाही असं ठरवलं तर दुसरं एक कारण अभिमन्यूचा वध होऊ देण्यामागं आहे, ते असं की kurukshetraवर जे युद्ध अभिमन्यूच्या वधापर्यंत सुरू होतं ते अत्यंत नियमाप्रमाणे सुरुवातीलाच bhishma आणि shrikrishna यांनी युद्धाचे काही नियम ठरवून दिलेले होते आणि ते नियम पाळूनच kurukshetraवर कौरव आणि पांडव लढत होते. पण युद्ध हा काही नियमाप्रमाणे खेळला जाणारा बुद्धिबळाचा डाव नव्हे. प्रत्यक्ष युद्ध करत असताना परिस्थितीनुसार जे काही योग्य वाटतील ते सर्व मार्ग अवलंबून शत्रूचा पाडाव करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. पण तसं करण्यापासून kurukshetra युद्धाचे नियम कौरवांनाही रोखत होते आणि पांडवांनाही रोखत होते. पण अभिमन्यूचा chakravyuh आमध्ये जो वध झाला तो मात्र नियम मोडून झाला, कारण एका योद्ध्याशी एकाच योद्ध्यानं युद्ध करावं असा एक नियम होता. पण अभिमन्यूचा chakravyuh आमध्ये जो वध झाला तो 7 योद्ध्यांनी मिळून, 7 कौरव योद्ध्यांनी मिळून केला आणि त्यामुळं युद्धाचा नियम कौरवांच्याकडून मोडला गेला. आणि इथून पुढं या युद्धाचे नियम मोडण्यास पांडवांना सुद्धा मुभा मिळाली आणि तिथून पुढं घडलं ते तसंच घडलं. कारण अर्जुनाकडून कर्णाचा जो वध झाला त्यावेळी karna निःशस्त्र होता आणि निःशस्त्र योद्ध्यावर शस्त्र चालवू नये असाही एक युद्धाचा नियम होता. पण हा नियम अर्जुनानं मोडला, कारण आधीच कौरवांनी युद्धाचे नियम मोडलेले होते. आणि मग अर्जुनानं सुद्धा नियम मोडून निशस्त्र कर्णावर प्रहार केला आणि की त्याचा वध केला. आणि इथंच खरं तर kurukshetra युद्ध कौरव पराभूत झालेले होते. आणि त्यानंतर duryodhanaचा वध जो झाला तो सुद्धा नियम मोडूनच भीमानं गदेचा प्रहार duryodhanaच्या मांडीवर केला. कमरेखाली गदेचा प्रहार करायचा नाही हा युद्धाचा नियम, पण तो नियम भीमानं मोडला आणि duryodhanaचा सुद्धा अंत केला. आणि kurukshetra युद्धाचा सुद्धा duryodhanaच्या अंताबरोबरच अंत झाला. आणखी कौरव हरले, पांडव जिंकले. पण इथं श्रीकृष्णानं आपल्या भाच्याला मात्र abhimanyu ला chakravyuhामध्ये बळी दिलेलं होतं. अर्थात abhimanyu मृत्यू पावला याचं दुःख श्रीकृष्णाला निश्चितच झालं असणार. त्याचा पिता arjun यालाही ते दुःख झालं. पण युद्ध जिंकणं हे अधिक महत्त्वाचं होतं, अधर्माचा नाश करणं हे अधिक महत्त्वाचं होतं. आणि त्यासाठी काही वेळा नियम मोडावे लागले तर ते मोडण्याची मुभा मिळावी म्हणून कदाचित भगवान श्रीकृष्णाने abhimanyu चा बळी दिला आणि पांडवांना या युद्धामध्ये विजय मिळवून दिला. पण इथं भगवान shrikrishna आपल्या भाच्याशी वैर्याप्रमाणे वागले, किमान मामाप्रमाणे वागले नाही असं म्हणायचं का? कदाचित तसं म्हणता सुद्धा येईल. पण एकूणच ह्या सगळ्याच्या सगळ्या चार मामांच्या बाबतीत जी ही या सगळ्या ज्या कथा आहेत त्यामध्ये एकूणच असं दिसून येतं की हे सगळेच्या सगळे चार मामा आपल्या भाच्याशी मामाप्रमाणे वागले नाहीत तर शत्रूप्रमाणे वागले. धन्यवाद.